आज आपण या ठिकाणी का आलो? कालवा करू नका. काय झालं माहितीये का? चहा पिणाराने चहा पिताना काय चावायला लागतो, अंदाजे चावायला लागतो नाही ना? बिगर चावता प्या, काय सुद्धा होत नाही. बिगर चावता आमच्याकडे लोक तर बिगर चावता चहा पितात बघा. नाही तिकडे पाणी पातळ असतं तिकडं. असो. अरे गावात आडवं, हे घरात आडवं, तालुक्यात आडवा. माणूस एखादा अर्धा ज्याला मला येतो, बरोबर का? आडवा त्याला वर्गणी जर मागायला गेला तर कशाची वर्गणी? बरं वर्गणी देऊ नको, तो नुसता काय काय हो? बरं तू पैसे दिले नाही, तू येऊ नको, काय येऊ नको, तुमचंच गाव आहे का? अर्धान माणूस असतो तसा अर्धांना येऊ. अरे गावात आडवा, तालुक्यात आडवा आणि हा जिल्ह्यात आडवा आणि तिथे तिथं आडवा यो भजनात गाड्यावर, तिथे तिथं आडवा यो भजनात गाड्यावर. गावात आडवा, तालुक्यात आडवा, जिल्ह्यात आडवा, गावात आडवा, तालुक्यात आडवा, जिल्ह्यात आडवा, जिथे तिथं आडवा यो भजनात गाड्यावर, तिथे तिथं आडवा यो भजनात गाड्यावर. अरे फटगाडवाच्या लेका, अरे फटगाडवाच्या लेका, तुझा संसार गेला फुका. खटपट करता खटपट करता गेला सारा वेळ. राम नाम घेता तुझी पैसे दाता खीळ. महाराज कार्यक्रम उचलायला असतो कसा माहितीये का? त्याने मला काय सांगितलं, मी पहिल्या भागात उदाहरण दिलं होतं, ह्या येड्याचे आता ध्यानात आलं, ह्याच्या वरतूर वरतूर ध्यानात राहत नाही, हे गेले ज्ञान खरोखर ध्यानात राहत नाही. परवा तुम्हाला माहित आहे ह्याच्या गावचा बाजार ह्याच्या ध्यानात राहत नाही हो. कशामुळे माहित आहे का? कधी कधी इकडे असतो, मी आता पैसे दिले काय सगळं घरी नेते काय? हा, जाताना अर्धी. हा, अहो महाराज एक दिवशी असं आहे, ह्याच्या मालकीला माहित आहे हा पैसा काय घरात आणत नाही. हो दादा, ए पैलवान दादा, तुला मी काय म्हणत नाही, तू हाय पैलवान, पण मधनं जाऊ नका. अहो एक दिवशी काय झालं, त्याच्या गावचा बाजार असतो बुधवारी, आणि बुधवारी बाजारला जाताना जावं कधी माळव ताजं ताजं आहे तो घेऊन यायचं का नाही? नाही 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 नाही. जाताना मालकीने दीडशे रुपये गड्यात दिलं, फक्त माळवच घेऊन या. आणि गडी जाताना चालत गेला, चालत गेला, पिशवी होती आणि बाजारात गेला. किती वाजता माहितीये का? सहा वाजता. आता सहा वाजता कसला बाजार असतो? देठात सुटलेली केळ, बिलबिललेली टमाटर, टाकून द्यायची बाबा वांगी, हे असला आहे पन्नास रुपये पिशवी कच जाम भरले आणि वरनं वीस रुपयाचा भज्याचा पुडा टाकला. किती गेले? सत्तर रुपये गेले. उरले किती? ऐंशी. ऐंशी दिला की दणका राव. आणि दणका दिला आणि रात्री आठ साडेआठ नऊ वाजल्या गावात घराकडे जायला रस्ताच गाव हो, जाम झालं. प्रत्येक गाडी चालली का हात करायचा. आता हे असल्याला कोण गाडीवर नेईल का? त्यानं वैतागून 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 एका कडला लय झाल्यावर पिशवी ठेवली उश्याला आणि झोपला गटराच्या. जाम झोपला, घर घरी झोप लागली. त्याचा जोडीदार रात्रीचं फिरणारा गटारीनं माहित आहे का? नाव घ्यायचं नाही. काय हो त्याचं नाव? नाव घ्यायचं नाही. चार पाय असते, दोन कान असते, एक शेपूट असतोय, गटरातनं जातोय, निश्चित माहित आहे, माहित आहे ना? आणि ते असं भज्याचा वास आल्यावर गडी जोडीदार आलं, अख्खी पिशवी पडलेली, हे गाड झोपलेला, अख्खी पिशवी फस्त केली. आता त्याला लय गटार फिरायची काय गरज आहे का? जाम पोट भरलं का ह्याच्याकडलं झोपलं ती बी. आता थंडीचे दिवस, पहाटे चार वाजेपर्यंत झोपला गडी. आणि ह्याला वाटलं मी घरातच झोपलोय, कळलंच नाही थंडी येणार. आणि गडी ह्या अंगावर त्या अंगावर होय गेला आणि ह्याचा हात त्या जोडीदारावर पडला. त्याला वाटलं मी घरावर बेडवर झोपलोय. आणि मग गड्याला हात फिरवत फिरवत त्यानं बी केला शेपूट टाईट जाम. आणि ह्या गड्याला शेपूट झाला, ह्याला वाटलं मी घरातच आहे आणि ही माझी मालकी नाही मानते होय का? असली थेर कवापासून करते? अगं मी बाहेर जातो, मी ज्या ज्या वेळेला घरी असतो तेवढा पुतळ्यावर किंवा डबल इनी असत्या, आज एकच इनी घातली. कोणाला म्हणतोय? कोणाला म्हणतोय? या काय बायकोला? म्हणून सांगतोय, कधीही माफ करा महाराज, माफी मागून बोलतो, तिचा नाद तेवढा करू नका, तिचा नाद करू नका. ती ज्या ज्या वेळेला शरीरात जाते या शरीरात मात्र केल्याशिवाय राहत नाही. हा, म्हणून तुम्हाला फटगार वाटले का तुझा संसार गेला फुका, अरे खटपट खटपट करता गेला सारा वेळ, आणि राम नाम घेता तुझी पैसे जात खिळा. कैचा बापा कैचा बापा कैचा मामा काका, आणि कैची आई कैची ताई कैची बहीण का. आता महिना कोणता आहे हो? नाही नाही, मराठी मराठी. हा, आणि आपला शेवटचा महिना कुठला? शिमगा. आणि पहिला महिना मराठी माणसाचा पहिला महिना चैत्र. चैत्र म्हणजे अखंड उन्हाळा. अखंड उन्हाळ्यात सुद्धा वसंत ऋतू येतो आणि झाडाची पिकली पानं पडली जातात, आणि कडक उन्हाळ्यात सुद्धा झाडाला पालवी फुटते. म्हणून तो चैत्र आपला मराठी माणसाचं नवीन वर्ष असतंय. म्हणून सांगतो, येणार चैत्राचा महिना, येत चैत्राचा महिना, झाडाला पालवी राहीना. येत चैत्राचा महिना, झाडाला पालवी राहीना. ए दादा, तुला उठली खरूज डॉक्टर जवळ येईना, याला आली खरूज डॉक्टर जवळ येईना, याला उठली खरूज डॉक्टर जवळ येईना.
त्याला उठली या गरज डॉक्टर जवळ येईना, त्याला उठली या गरज डॉक्टर जवळ येईना, त्याला उठली या गरज डॉक्टर जवळ येईना.
याला किती सांगावं कुठं बी खाजवत राहतंय, याच्या अंगात रगात कुत्रा चाटून जाते. याला किती सांगावं, याला किती सांगावं कुठं बी खाजवत राहतंय, याच्या अंगात रगात कुत्रा चाटून जातंय. तुला झोपत येईना. आता ते खरून आल्यावर याला झोप लागत का हो? याला झोपत येईना आणि घरात बायको घेईना, म्हणून रोज बोंबलत फिरते माझ्या संग. याला झोपत येईना आणि घरात बायको घेईना, याला आली या खरूज डॉक्टर जवळ घेईना, याला आली या खरूज डॉक्टर जवळ घेईना, याला आली या खरूज डॉक्टर जवळ घेईना.
त्याला आली या गरज डॉक्टर जवळ येईना, त्याला आली या गरज डॉक्टर जवळ येईना, त्याला आली या गरज डॉक्टर जवळ येईना.
अरे कैचे घर कैचे दार भुलला फुका, अरे कैचे घर कैचे दार भुलला फुका, कसली सासू कसली बायको त्याने नेला पैका. एका जनार्दनी संसार खोटा, अहो एका जनार्दनी संसार खोटा, हरी स्मरण करा बघा कधी नये तोटा. महाराज, आतापर्यंत आम्ही भारूड म्हणलो, एकमेकाला चिडवलं, एकमेकाला बोललो, काही चांगलं काही विनोद, काही चांगलं काही विनोद, एवढं केलं. तुम्ही कळकळून हसला, आम्हाला दाद दिली. खरोखर तुमच्या गावाचा धन्यवाद आहे. पण इथं तरुण वर्ग भरपूर आहे, पाठीमागं गोडा आहे सगळं.